The Indian तत्पर आपल्या हक्कासाठी न्यूजमध्ये मी सचिन आपला हार्दिक स्वागत करत आहोत. आज आम्ही तिरोडा गोरेगाव विधानसभेमध्ये आहोत. आज आम्ही मनोज भाऊ डोंगरे यांच्याकडे बसले आहोत. हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि हे तिरोडा गोरेगाव विधानसभेचे अपक्ष उमेदवार आहेत. अपक्ष जिल्हा परिषद भाऊ जिल्हा परिषद भाऊकडे होती. आज त्यांना का बरं वाटला की तिरोडा गोरेगाव विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवारी भरून लोक एक विधानसभेचे उमेदवार राहायचे असं का त्यांना वाटलं? आज थेट आम्ही त्यांच्यासोबत जाहीर ह्या विषयावर चर्चा करणार आहोत की तिरोडा गोरेगाव विधानसभेचा विकास झाला आहे का आणि विकास झाला तर कशा प्रकारे झाला आणि विकास नाही झाला तर का बरं विकास नाही? आज जाहीर त्यांच्यासोबत आपण ह्या संदर्भात चर्चा करणार. अवघ्या एक दिवसा हा निवडणूक एक दिवसा प्रचार थांबणार आहे. उद्या फक्त 4-5 वाजेपर्यंत प्रचार आहे, त्यानंतर प्रचार थांबणार आहे. आतापर्यंत भाऊ संपूर्ण विधानसभा फिरले. विधानसभेमध्ये फिरताना त्यांना काय काय बघितला, विधानसभेमध्ये विकास झाला किंवा नाही झाला हे त्यांचा एक अनुभव आहे. भाऊ जिल्हा परिषद सदस्य होते, त्या कारणाने संपूर्ण त्यांचा प्रवास विविध दोन्ही तालुका, गोरेगाव तालुका आणि तिरोडा तालुका संपूर्ण गाव त्यांनी फिरले. फिरताना रोड रस्ते बघितले आणि लोकांसोबत समस्या पण ऐकून घेतल्या, ते कशा प्रकारच्या समस्या आहे, विकास झाला पुन्हा नाही झाला, त्याच्यावर आपण आज चर्चा करणार. भाऊ, काय आपला अल्पचा परिचय?
मी मनोज युवराज डोंगरे, माजी ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समितीला पण सदस्य होतो मी आणि जिल्हा परिषद सदस्य पण होतो.
भाऊ, म्हणजे तुमची राजकारणाची सुरुवात हे ग्राउंड लेवलवर झाली, म्हणजे ग्रामपंचायतपासून थेट जिल्हा परिषद सदस्य आणि आता विधानसभा. भाऊ, काय तुम्ही जेव्हा प्रचारांना फिरता तेव्हा काय असे तिरोडा गोरेगाव विधानसभेमध्ये विकास झाला आहे का?
मी जिल्हा परिषद सदस्य असताना आणि या क्षेत्रामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या जिल्ह्याचे अध्यक्ष होतो राष्ट्रवादी काँग्रेसचे, आणि मी तेव्हा पण या क्षेत्रामध्ये सक्रिय राजकारणामध्ये आपण काम करत होतो आणि काम करत असताना मला जाणवलं की मी या क्षेत्राचा विकास, आता अनेक आमदार झाले आपल्या भागामध्ये, आता आहेत ते त्याच्या आधी पण आमदार होते, तर त्यामुळे मला वाटतं की हे जे काही प्रतिनिधित्व इथं मिळालेलं आहे आजपर्यंत, हे कुठल्याही प्रतिनिधीनं ह्या ग्राउंड लेवलवर आणि तळागाळातल्या लोकांचा विचार केलेला नाही. हे सर्वांनी केलं, आपली तिजोरी भरण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळे जनतेचा विकास झालेला मला तर दिसलेला नाही. लोकांच्या कुठलाही काम सहजतेनं होत नाही आणि खूप मोठी अडचण आपल्या विधानसभा गोरेगाव आणि तिरोडा हा विधानसभा मागासलेला विधानसभा आहे, आपला जिल्हाही तसाच आहे आणि या मागासलेल्या विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना न्याय देण्याचं काम आपण करू शकतो असं मला वाटलं आणि त्यामुळे मी या विधानसभेमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
भाऊ, विधानसभेमध्ये आपल्या तिरोडा गोरेगाव विधानसभेमध्ये युवकांना रोजगार आहे का? ज्याप्रमाणे रोजगार पाहिजे होता त्याप्रमाणे रोजगार आहे का?
युवकांना रोजगाराचा विषय संपूर्ण देशामध्येच आहे आणि रोजगाराचा विचार केला तर तिरोडा गोरेगाव हा विधानसभा क्षेत्रामध्ये नागपूर एक लोकांसाठी रोजगाराचं साधन आहे, मुंबई आहे, त्या ठिकाणी महाराष्ट्रातले जे लोक आहेत ते त्या भागात जात असतात. परंतु आपल्या भागामध्ये अदानी पॉवर प्लांट एवढा मोठा प्लांट आहे, तर स्थानिक लोकांना रोजगार नाही. आम्ही नेहमी झगडत असतो, लोकांना बोलत असतो की आमच्या स्थानिकाला तिथं रोजगार का नाही आहे. आणि आज जर मला संधी मिळाली तर आपण जाणीवपूर्वक आपण सर्वांना तिथं न्याय देण्याचं काम करू आणि स्थानिक लोकांना तिथं रोजगार कसा मिळेल याच्यासाठी आपला संघर्ष राहील आणि आपण त्यासाठी संघर्ष करू.
भाऊ, <clears throat> Kawlewada dam असो, धापेवाडा उच्च सिंचन असो, इकडचा विधानसभेतला शेतकरी हा शेताच्या बाबतीत धानाला भाव, शेतीमध्ये पाणी आहे का? खरी सुजलाम सुफलाम आहे का शेतकरी?
मी ॲक्च्युली जिल्हा परिषद सदस्यच कवलेवाडा जिल्हा परिषदमध्ये होतो तिरोड्यामध्ये आणि तो जो बांध आहे, डॅम आहे, त्या माझ्या मतदारक्षेत्रामध्येच आहे. तयार होत असताना जे सिंचनाची सुविधा आणि सिंचन लोकांना मिळेल अशी आशा होती, परंतु त्या पद्धतीनं तो सिंचन मिळालेला आहे असं शेतकऱ्याकडून तरी असं वाटत नाही की शेतकरी काही त्याच्यामुळे खुश नाही आहेत. कारण खूप मोठा प्रकल्प ज्या पद्धतीनं निर्माण करण्याचं शासनाचं धोरण होतं त्याच्यामध्ये 50% सुद्धा काम झालेलं दिसत नाही आहे. बाकीचं काम जर आपण त्या ठिकाणी विधानसभेमध्ये निवडून आलो तर बाकीचं काम करण्याची आपली तयारी राहील. आपण त्याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. धापेवाड्याचं कसं काम काढायचं, चोरखामाऱ्या डॅमचं कसं काम करायचं, हे सर्व प्रश्न शेतकऱ्यांच्या त्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याचा विषय आपण या निमित्तानं करण्याचा आपला निर्धार आहे.
भाऊ, तुम्ही राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य होता, त्यांच्याकडे राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्षपद तुमच्याकडे होता, पण असं का तुम्हाला वाटलं की बाबा आपण स्वतंत्र एक उमेदवारी लढू, किंवा तुम्ही पक्षांकडे उमेदवारी नाही मागितली की स्वतंत्र का बरं लढ, काय विषय?
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष होतो, जिल्हा परिषदला सदस्य आणि पंचायत समिती सदस्य पण राष्ट्रवादीमध्येच होतो आणि मी पक्षाकडे तिकीट मागितली आणि माझी तयारी 6 महिन्यापासून सुरू आहे. मी वारंवार पक्षाला तिकीट मागण्याचा पूर्ण प्रयास केला, परंतु या विधानसभा क्षेत्रामध्ये युती असल्यामुळे त्यांनी विद्यमान आमदार जे आहेत त्यांना ती तिकीट गेल्यामुळे आपल्याला तिकीट मिळू शकली नाही. त्यामुळे आपण निर्णय घेतला की हा जनतेमध्ये जाण्याचा आणि जनतेमधून निवडून येण्याचा हा जो अधिकार आहे आपला, त्याचा वापर करून आपण निर्दलीय फॉर्म टाकला आणि माझा जो निशाण आहे हा ट्रक निशाण आहे. माझी बटन जी आहे ती 12 नंबरची बटन आहे आणि ट्रक निशाण मला मिळालेला आहे. आणि मी सातत्यानं या संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये फिरत आहो, गावोगावी भेटी देत आहो आणि लोकांशी संपर्क साधत आहो आणि चांगला प्रतिसाद लोकांचा मिळत आहे.
भाऊ, आजच्या परिस्थितीमध्ये विद्युत बिल आहे तो वाढला आहे <clears throat> व लाडकी बहीण योजना आहे, याच्यावर काय तुमचं काय मत आहे? एकाकडे विद्युत बिल वाढलं आहे, दुसऱ्याकडे महिलांसाठी एक लाडकी बहीण योजना चालू आहे, याच्यावर काय मत आहे तुमचं?
सर्वात आधी तर शेतकऱ्याच्या विद्युत बिल माफ झालेला आहे, परंतु जे जनता आहे, बाकीचे घरगुती वापराचं बिल आहे किंवा जे व्यापाऱ्यांना जो वापरावा लागतो तो जो बिल आहे, याच्यामध्ये खूप मोठी तफावत निर्माण झालेली आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात बिल येत असल्यामुळे त्यांची ओरड ही मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे आपण जर त्या शासनामध्ये जर आलो, आमदार बनलो, तर हे विद्युत बिल कमी कसे करता येईल, त्याच्यावर निर्णय कसा करता येईल, याचा आपण तातडीनं त्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करू.
लाडकी बहीण योजना कसं काय बघता तुम्ही? जे शासनाकडे लाडकी बहीण आहे त्याच्या योजनेवर बघता कसं काय बघता?
लाडकी बहीण योजना तर महिलांसाठी चांगली योजना आहे, परंतु ती लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जे पैसे देत आहोत ते निरंतर सुरू राहायला पाहिजे आणि ते निरंतर सुरू राहतील तरच आपला लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा हेतू आहे तो साध्य होऊ शकेल. त्याच्यामध्ये वाढही झाली पाहिजे. आपण जर त्याच्यामध्ये आलो तर नक्कीच त्याच्यामध्ये दुपटीनं तरी वाढ झाल्या पाहिजे. तेवढ्या पैशामध्ये काही आपल्या महिलांचं जो तुम्ही एक भत्ता म्हणता किंवा काही महिलांना त्याचा विकास होऊ शकते, हा विकास काही महिलांचा होऊ शकत नाही. अल्प आपण पैसे खूप कमी देत आहोत, ते वाढवले पाहिजे, हा आपला निर्धार राहील आणि वाढवण्यासाठी आपण प्रयास करू.
वर्गीकरणच्या बाबतीत काय विचार आहे तुमचे?
SC ST आणि OBCच्या बाबतीमध्ये जो सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला होता आणि घेतलेला आहे तो क्रिमिलियरचा एक मुद्दा आहे आणि एक वर्गीकरणचा मुद्दा आहे. हा वर्गीकरणचा मुद्दा आणि क्रिमिलियरचा मुद्दा इतका खतरनाक आहे की याच्यानं या लोकांच्या अनेक गोष्टीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यासाठी भारत बंदमध्ये आपण खूप मोठा आंदोलन उभा केला आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातूनही आपण लोकांपर्यंत गेलो. भारत बंद करण्यासाठी तिरोडा असो, गोरेगाव असो, या क्षेत्रामध्ये आपण पूर्ण सहकार्य केलं आणि त्या गोष्टीला समोर जाण्यासाठी आपण पुन्हा निर्धार केला की नाही भाई, आपल्याला विधानसभेत जावे लागेल आणि या मुद्द्याला खेचून आणण्यासाठी विधानसभात लढाई लढावी लागेल आणि हा वर्गीकरणाचा मुद्दा आणि क्रिमिनलचा मुद्दा हा रद्द करण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहू.
भाऊ, संपूर्ण प्रचारा दरम्यान संपूर्ण विधानसभा तुम्ही फिरले. विधानसभे फिरताना तुम्ही आता लोकांना काय आव्हान, कारण की उद्याचा एक दिवस बाकी आहे, एक दिवसानंतर तुम्ही आता लोकांना काय आव्हान द्याल?
लोकांना हेच आव्हान करत आहो की मी निर्दलीय उमेदवार आहो आणि निर्दलीय उमेदवार असूनही बाकी सुद्धा उमेदवार, अनेक उमेदवार आहेत, आता सत्तेत असलेले नसलेले हे बाकी सर्व लोक आहेत, तर त्यांच्यापेक्षा तुम्हाला वाटते की भाई विकास करण्यासाठी मनोज डोंगरेचं स्थान हे महत्त्वपूर्ण आहे आणि तुम्हाला आवश्यकता आहे आणि ह्या मतदारक्षेत्राचा विकास आपण करू शकतो. या मतदारक्षेत्राला वेगळ्या पद्धतीनं नव्यानं निर्माण करण्याचं काम निमित्तानं आपण मनोज डोंगरे करू शकतो, हे आपण लोकांपुढे सांगत आहोत आणि लोक त्याच्यासाठी खूप उत्सुकतेनं माझ्या पाठीशी उभे आहेत आणि मला वाटते की आपण चांगल्या भरघोस मतानं या विधानसभेमध्ये निवडून येऊ आणि माझा जो ट्रक निशाण आहे आणि तो 12 नंबरचा निशाण आहे, त्या ट्रक निशाणावर भरपूर भरघोस मतदारांनी मतांनी आपण निवडून येण्याचा प्रयत्न करू आणि मतदार त्याच्यासाठी उत्सुक आहेत.
तिरोड्यावरून द इंडियनवरून सचिन बनसोड, तिरोडा.